वणी नगर परिषद तर्फे वणी येथील राजीव गांधी चौक ते दरोरे चौक पर्यंत विकास कामासाठी सुरुवात केली. 10 ते 15 गरीब वर्गातील असणारे नगर परिषदचे टॅक्स भरणारे अतिक्रमणधारकचे घर आहे. या धारकांचे अतिक्रमण हटाव मोहीम राबवण्यात आली. या मोहिमेत नगर परिषद मुख्य अधिकारी उपस्थित नव्हते, कारण अतिक्रमणधारकांनी नागरिकांना राहण्याकरिता जागा उपलब्ध करून देण्यात यावी अशी मागणी केली होती. या मागणीला सत्तेत असणारे लोकप्रतिनिधींनी आश्वासन दिले होते की काम सुरू होण्यापूर्वी सर्वांना जागा उपलब्ध करून देणार, पण हे आश्वासन खोटे ठरले. या अतिक्रमण धारकावर दबाव तंत्र टाकून संपूर्ण घर उद्ध्वस्त केले व अतिक्रमण मोहीम राबवित असताना कोणतेही लोकप्रतिनिधी नागरिकांची बाजू घेण्याकरिता उपस्थित नसल्याने नागरिकांमध्ये नाराजगी निर्माण झाली आहे. या मोहिमेमध्ये नागरिकांचे फार मोठ्या प्रमाणात नुकसान झाल्याचे दिसत आहे. सत्तेत असणाऱ्यांनी भाषणात सांगितले की घरकुल आवास योजना ही गरिबांसाठी, सर्वांना घरकुलची योजना मिळणार, पण वणीत नगर परिषद तर्फे घरातूनच काढून टाकू अशी योजना राबवण्यात आली आहे, अशी माहिती अतिक्रमणधारकांनी सिटी न्यूजशी संवाद करताना दिली.
मग घर गेलं, 40-50 वर्ष झाले, अंधार होता आणि तर नाही उठवलं ना, आता उठवाल केवाला लोकांनी हे खंबे नव्हते, अंधार होता.
मला मरू द्यायचं म्हणा पहिले. घरकुल येतच पाहिजे म्हणा, नाही तर मरतो म्हणा. असं म्हण येऊ नका आता. घरकुल येतच पाहिजे मला. 15 दिवसात घरकुल नाही भेटलं तर फाशी घेतो म्हणा, नाही तर जर कोण.
बोल खंबे.
मग 5 बाय 10चं घर आहे, पूर्ण घर गेलं. मला राहायला जागा नाही, मी का करू? स्वयंपाक कुठं करू न कुठं राहू?
किती मुलं बार आहे तुम्हाला?
दोन आहे.
दोन मुलं बार आहे.
आज मला झोपण्याची सोय नाही, मला खाण्याची सोय नाही, झोपाची सोय नाही, खाण्याची सोय नाही, कसं करायचं सांगा.
आलमारी देऊन टाक.
त्या लोकांनी दया माया नाही नाव घराचे नुकसान करून टाकली माझ्यावाल्या. मी दोन पोरं घेऊन कुठे राहू?
काही गरीबावर दया नाही, माया नाही.
घर गेलं, मला राहायला जागा नाही आहे. हे दोन मुलं आहे माझेवाले, आता यायले रस्त्यावर घेऊन राहायचं का बा?
आम्हाला रांधून खायची सोय नाही आहे म्हणा.
मला आता म्हणजे झोपायची जागा नाही आहे पुन्हा काही.
थंडीमध्ये घेऊन कसं झोपायचं म्हणा लेकरं.
सांगा बा, आता थंडीमध्ये येऊन कसं झोपायचं, कुठं राहायचं हेले घेऊन?
तुम्ही त्याचा विलाज करा, भरपाई करून द्या.
इलाज करा, नाही तर आता येऊन आम्ही झोपतो पोलीस स्टेशन मध्ये. का कुठं जायचं झोपायला तुम्ही सांगा. शमशान घाट मध्ये जायचं का कुठं जायचं बा?
रस्ता रुंदी करण्यासाठी आले होते, पण त्यांनी म्हणत होते का सोमवारी आम्ही खाली करतो बा. तर त्यांनी अगोदरच येऊन सन्या 4 अधिकारी नसताना बी ते बाहेरचे लोक आले आणि त्यांनी JCB लावून सन्या पाडून टाकले आणि नोटिसा देऊन बी. आणि आणखी पुन्हा म्हणत होते का बा तुम्ही पूर्णच पाडून टाकला, थोडं थोडं होतं त्याच्या पण जास्त पाडले, गरिबाची खूप नुकसान केलेली आहे, त्यांना भरपाई देण्यात यावं.
लाईन नाही आहे,
आणि लाईन सुद्धा बंद केली आमची.
बरं, मला एक सांगा, मागील तुम्ही गेल्या 2-3 महिन्यापासून तुम्ही आमदाराकडे गेले होते, खासदाराकडे गेले होते. त्यानंतर मग आम्ही स्वतः ती न्यूज कव्हर केली होती, खासदाराशी बोल केलं, जागा पहिले देतो उपलब्ध करून आणि त्यानंतर मग लागन तर तुम्हाला खाली करून देतो बा म्हणून असं म्हटलं होतं. तर त्यांनी तुम्ही पहिले जागा खाली दिली काय? बोला.
अहिर साहेब आले होते तेव्हा आम्ही बगीच्यामध्ये गेलो होतो वॉटर सप्लाय मध्ये.
आम्ही गेलो,
तर नारायण गोडे म्हणे सीओ का म्हणे आमचे घर पाडायचे म्हणजे उठवा, आणि नारायण गोडे म्हणे त्याला घर द्या पहिले, नंतर त्यांचे घर पाडा. आम्ही मेलो तर त्यांची जिम्मेदारी घेणार आहे का काही? आम्हाला याची भरपाई द्यावी, नाही तर त्यांची कुठल्याशिवाय राहणार नाही.
काय नाही, माझी अलमारी सगळी नुकसान करून टाकली माझी वाली.
पूर्ण घर तोडलं ते नाही बोलताय तुम्ही, फालतू बोलून राहिले.
ते म्हणून त्यांनी आले नाही. अकय साहेब त्या माणसाला पाठवलं,
थंडीचा आता आम्ही कुठं झोपाव?
माणसाला पाठवलं.
जागा देतो म्हणाले, जत्रा मैदानवर घर बांधून देतो म्हणाले, त्याच्यानंतर काय आम्हाला दिले नाही, एकदम आमचे घर तोडण्यात आले.
बरं, तुम्हाला जागा देतो आणि मग घर बांधून देतो आणि त्याच्यानंतर उठवतो म्हणलं, पण आज काहून तुम्हाला म्हणजे अशी परिस्थिती तुमच्यावर काहून जोडून आली का बा तुम्हाला स्वतः म्हणजे ते आले आणि तोडताड करून चालले गेले?
चालले गेले.
हा, यावर कोणी तुम्ही म्हणजे कोणत्या अधिकाऱ्यांना या कोण्या कोण्या
अधिकारी नाही, कोणी शिव नाही, कोणी नाही अधिकारी असे म्हणजे आणि म्युन्सिपाल्टीतले लोक आले आणि काही नसतो कोणी.
यामध्ये फार मोठा नुकसानी सुद्धा झाला.
आम्हाला गरीबाला जागा देतो म्हणाले होते आणि गरीबाले हटवा असं काम चालू करून टाकलं. जागा असून काही कामच नाही करून राहिले.
म्हणजे हे सरकार बिलकुल जे सत्तेमध्ये आहे, ते सत्तेमध्ये असल्याच्या नंतर बी असं खोटं आश्वासन देऊन आणि
काही फायदा नाही होऊन राहिलं, खोटं आश्वासन देऊन राहिले, ते मनाला जास्तीच देत आहे.
अच्छा,
उद्घाटन तर सगळेच करायला आले होते, पण एकच तो म्हणते माझ्याकडे नाही, तो म्हणते माझ्याकडे नाही, मग जायचं आम्ही कोणाकडे?
आणि ज्यांना निवडून दिले नगरसेवक त्या
बाईनं इकडे यावे.
कधीच आली नाही ते आमच्या वार्डामध्ये, कधीच नाही आली. ओळख नाही तिची, पाळख नाही. ते निवडूनच कशी आली तेच नाही माहित आम्हाला. आणि ते म्हणते हे घर सफा करा म्हणते, तुम्ही अतिक्रमण मध्ये आहे म्हणते.
तिनं इकडे यावं म्हणा, रोड आमच्या वार्डात यावं म्हणा, तवाच आता नाला बिला बांधू देतो म्हणा, तवाच नाला बिला बांधू देतो म्हणा.
तिनं इकडे आमच्या वार्डामध्ये या, आमचा आचार विचार घ्यावं तिनं. ते काय करते, ते फ्लॅट मध्ये राहते ना. आम्ही तुम्ही गोरगरीब जनता म्हणते तुम्ही नगर परिषदच्या जागेवर तुम्ही उठा, सफा करा तुम्ही.
सारी वणी नगर परिषदेवर आहे.
मग काय करायचं आम्ही? म्हणजे आज 40 वर्ष झाले आम्ही इथं राहतो. आमचं बचपन गेलं पूर्ण, आम्ही पहिला इथं झालो.
आम्हाला 50 वर्षात तशी आमची जागा याची झाली आपली 10 वर्षातच आपली जागा होती, 10 वर्षाच्या वर तर झाले आहे.
का करायचं आम्ही आता राहतो कुठं जाऊन आमच्या घर तुटल्यानंतर?
30-30, 40-40 वर्ष
40-45 वर्ष झाले आहे.
मशीन लागणार नाही. सोमवारी शिवसाहेबही गायब, शिवसाहेबही गायब आहे. बीजेपी म्हणजे भ्रष्टाचारी जनतेची पार्टी, बीजेपी म्हणजे भ्रष्टाचारी जनतेची पार्टी आहे. ते 100% बोगस पार्टी आहे ती. कारण गरीबाचा न्याय नाही. 2 मजली बिल्डिंग खसवू शकत नाही, त्याचं 3 मजली बिल्डिंग होतात हे नाही खसवू शकत. आणि गरीबाच्या झोपड्या खसवून राहिले हे म्हणजे
दोन गाड्या जाते बापू, गाडी जाते.
आज म्हणजे मी येता जे आहे काँग्रेसच्या राज्यात माझी शेती गेली 12 एकर 37 गुंठे, आणि भाजपच्या राज्यात माझं घर गेलं. आज 2 घराले जे आहे मला 2.5 ते 3 लाख खर्च आला. आणि हे घर जे आहे पारला मेहनतीनं जे शिवच्या म्हणजे होते शिव आपले शिव होते जे पहिले जुनी गटर लाईन पाईपलाईन टाकून आहे जुनी. आज मास्टर माइंड जर घेतो असाल तर ते होत होतं तरी मागं बी होतं माझं लागून, तर पाहू शकता तुम्ही येऊन त्याची इन्क्वायरी करू शकता. तर होऊ शकत होतं, पण ते त्यानं एकदम अंदर जावा. तर मी तर त्याला म्हणलं त्याला 12 मीटरचा रोड घ्या, 11 मीटर 12 मीटरचा घ्या, रोड मोठा करा. पण त्याला रोड कमी करून माझं घर अजून जबरदस्तीनं पाडलं नाही म्हणजे तुझं घर पाडतच आहे म्हणजे दादागिरी नाही. हे कामं करण्याचा गरीबावर अन्याय करण्यात आला तरी या गरीबाचा न्याय नाही.
आता त्यांना इकडे यावं म्हणा.
आम्ही जर नुकसान भरपाई मागत नाही आहे.
आता त्यांना इकडे यावं म्हणा.
पण त्यांना आता घरकुल येतात देण्यात यावं. घरकुल न देण्यात आलं, 15 दिवस घरकुल नाही यांचं सँक्शन झालं तर आम्ही 5-6 जण आत्महत्या करून मरून जाऊ. बस या बीजेपी भ्रष्टाचार जनतेच्या पार्टीच्या नावाने.
आम्ही राजीव गांधी चौक ते वॉटर सप्लाय रोडवरचे नागरिक आहोत. आमचे छोटे छोटे 10 बाय 10चे मकान होते. आम्हाला इंटिमेशन अशी दिली जात आली होती का तुमचे मकान आम्ही सोमवारला येऊन अतिक्रमण केलं नाही तर तुम्ही तुमच्या मताने पाडा. आज आम्ही तयारी केली होती, आम्ही मजूर लावले किंवा स्वतः आम्ही आमचे घराची कामं आम्ही स्वतःहून टिना काढल्या पाडतच होतो की अचानक कोणी कार्यकर्ता नसताना नगर परिषदचा आमचे मकानं जबरन पाडण्यात आली का? आम्हाला आमच्यावर हिंसा झाल्यासारखी वाटत आहे का? याने नगर परिषदने आमची भरपाई करण्यात यावी का? आम्ही नगर परिषद निवेदन करतो का, सन्मानजनक निवेदन करतो की आम्हाला थोडं बहुत सहकार्य करावं, नाहीतर आमच्या वार्डात अशी कंडिशन झालेली राहायला मुलाला जागा नाही आहे. आज सगळेजण उघड्यावर पडलेले आहे. 10 बाय 10च्या रूममध्ये 7 फूट जागा उडवण्यात आलेली आहे. 3 फुटाच्या घरात मकानात माणूस राहू शकत नाही, लहान लहान मुलं आहे.
यांनी का करावं? मुलाला घेऊन कुठं राहावं आम्ही? थंडीचे दिवस आहे, आज आम्हाला राहायची सोय नाही आणि किराणा मकान काय करायची आमची ऐपत नाही आहे. आम्ही किराणा बी राहू शकत नाही, नाही तर आम्ही झोपड्यात राहिलो नसतो. आमची परिस्थिती गंभीर असल्यानंतरही आमचे मकान हटवण्यात आली. आम्ही जायचं कुठं आणि राहायचं कुठं? ह्या नगरसेवकांनी येऊन आमच्या मकानाकडे पाहावं आणि आमची परिस्थिती कशी आहे हे त्यांनी जाणून घ्यावी, इतकीच आमची अपेक्षा आहे का त्यांनी तिथपर्यंत यावं. आणि त्यांनी नसताना सुद्धा आमचे मकान हटवण्यात आले. तेव्हापर्यंत इलेक्शन झाले, आता 5 वर्ष संपत आले त्यांचे. त्यांनी म्हणत होते का गरीबाले घरं देऊ, हे करू ते करू, जागा देऊ, चांगले दिवस येणार आहे. हे कोणते चांगले दिवस आहे? उघड्यावर पाडलं गरीबाले, राहाले जागा नाही, झोपाले जागा नाही. हे कोणत्या सरकारचे नियम आहे का? हा सरकारी नियम होय का गरीबाले हटवाचा नियम होय? गरिबी हटाव म्हणे गरीबाला हटवून राहिले, राहिले जागा नाही. लहान लहान लेकरं आहे वार्डातले पूर्ण हे पोरं, हे एवढुले पोरं घेऊन कुठं झोपायचे लोक का? हे एवढुले पोरं आहे, घरी राहिले जागा नाही आहे, हे पोरं घेऊन कुठं झोपायचे आम्ही का? थंडी त्या पोराला घेऊन मारायचं, यांचा जीव गेला तर कोण आम्ही घेईल? आज उद्या तब्येत खराब झाली का?
याच्यासाठीच आमचं हे आहे म्हणा.
तब्येत खराब झाली आणि कोणाची जीवहानी झाली त्याचे जिम्मेदार कोण राहील का? आम्ही सरकारशी का करावं? आम्ही तर भांडू शकत नाही, झगडा करू शकत नाही कोणासोबत, ना कोणा शिवले म्हणू शकत ना काय करू शकत. कारण पोलीस निरीक्षण पूर्ण त्यांच्या मागं धावते. पोलीस आमची काय मदत करणार आहे गरिबाची? आज कोणता अधिकारी नाही, काही नसताना आमचे घर हटवण्यात आले. का बरं हटवण्यात आले? सोमवारपर्यंत टाइम दिला तर आम्ही तर कामं करतच होतो ना आपले. आम्ही आमच्या सेफ्टीने घर पाडत होतो. आज घरात लाईन नाही, काही नाही का? यावेळेस आम्हाला हे असे आश्वासन दिले होते बीजेपीनं की तुम्हाला घर बांधून हे करून देईन. याच्यानंतर बीजेपीचा कोणताही कार्यकर्ता आमच्या घरापर्यंत आला तर साल्याला जोड्यानं मारल्याशिवाय राहणार नाही आम्ही.
चपले ना.
कोणताही आमदार राव, खासदार राव किंवा नगरसेवक राव, कोणीही आमच्या घरपर्यंत आले साल्याला जोड्यानं मारीन, फाटतले मारी, एखादा मेला तरी चालन, जेल भोगायला लागली तरी चालन आम्हाला. का जोडतात, आमच्या घरापर्यंत येतात, आम्हाला मतं द्या, आम्हाला मतं तुमचं असं करू तसं करू, आणि आज इतकं मोठं नुकसान करून टाकलं तर खरंच यांना आम्ही मतं देईन का? आले तर साल्याला जोड्यानं मारीन, कोणी येऊ त्यातलं का? आणि याच्यानंतर बीजेपीला कोणी मतदान करणार नाही आमच्या वणी शहरातून तरी. आमचे निवेदन असेल तर कोणी बीजेपीला मतदान करावं नाही.
वणी नगर परिषद अंतर्गत केलेल्या अतिक्रमणामध्ये आमचे गेलेले घर असून, जसं आम्ही घर तुटण्या अगोदर माननीय आमदार साहेब तसेच तारेंद्र बोर्डे नगराध्यक्ष आणि CO SDO साहेब यांना सुद्धा आम्ही निवेदन दिलं.
40 वर्षापासून थांब ना का?
पण या निवेदनातून त्यांनी कुठलाही मार्ग न काढता किंवा पूर्वयोजना न करता आम्हाला बेघर करून आज रोडवर आणलेलं आहे. आणि या रोडवर आणण्याचं कारण म्हणजे नगर परिषद CO साहेब किंवा आणि हे घर पाडताना कुठलाही अधिकारी इथं हजर नव्हता.
कोणता नाही नाही अमरावतीला लावून आहे CO आला तारेंद्र ऑफिसर कोणी एकही नव्हता ना. ऑफिसर एकही.
अनुकूल योजना असं वगैरे काहीतरी लागू करू बा असं म्हणून फक्त आश्वासन दिलेलं आहे, पण अजून कागदपत्री काहीच नाही.
आश्वासन दिले.
आमचे जे घर तोडले याच्यामध्ये अति जीवनावश्यक वस्तू होत्या, जसं टिना झालं, काही फर्निचर झाले, हे सामान होतं, ते पूर्ण तोडून त्यांनी उद्ध्वस्त केलेलं आहे. आणि याची भरपाई करणार कोण, असा आमचा जनतेकडून प्रश्न आहे, सामान्य नागरिकांकडून. आणि तोडलेलं आहे त्यांनी.
मोठ्याची का नाही नुकसान होत म्हणा.
ते पंतप्रधान नरेंद्र मोदी म्हणतात की घरं सगळ्यांना भेटले पाहिजे, पण ते भेटाच्या पहिलेच तोडण्याची सुविधा कुठून आलेली आहे बा? भेटाच्या अगोदर हे शासन आहे की काय, कुठल्या याच्यावरच आहे?
डबल आमच्याकडे मोदी सरकार आलीच नाही पाहिजे म्हणा मत मागायला म्हणा.
आताच हे
घर त्याचे पहिले आणून नुकसान इकडले तिकडे फिरत नाही.
आताच हे जर काय थांबा.
आपलं आपण पाहायचं, ज्याची नुकसान झाली त्याची नुकसान झाली.